नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. समता सैनिक दल प्रशिक्षण शिबिर तासगाव येथे संपन्न. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सांगली पूर्व व तासगाव तालुका यांच्या विद्यमाने रविवार दिनांक 25/2/2024 रोजी समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमराव यशवंत आंबेडकर व समता सैनिक दलाचे स्टाफ ऑफिसर SK Bhandare यांच्या मार्गदर्शनाखाली समता सैनिक दल प्रशिक्षण शिबिर कांबळेवाडी तासगाव येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या एकदिवसीय समता सैनिक दल प्रशिक्षण शिबिराचे ध्वजारोहण व शिबिराचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर यांच्या हस्ते संपन्न झाले. तर अध्यक्षस्थानी तासगाव तालुका अध्यक्ष प्राध्यापक विशाल चंदूरकर हे होते. प्रमुख उपस्थितीमध्ये महिला अध्यक्ष कमल खांडेकर, महिला सरचिटणीस शुभांगी कांबळे, कोषाध्यक्ष विशाल कांबळे, शैलजा कांबळे, तासगाव तालुका सरचिटणीस प्राचार्य दिलीप थोरवत, कोषाध्यक्ष भगवान नाना कांबळे, तसेच तासगाव नगर परिषदेचे माजी नगरसेवक मोहन नाना कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच या शिबिरासाठी प्रमुख मार्गदर्शक लेफ्टनंट कर्नल किरणकुमार साबळे, समता सैनिक दल राज्य सचिव व पौर्णिमाताई भोसले यांनी प्राथमिक सैनिकी प्रशिक्षण प्रॅक्टिकली व लेक्चर स्वरूपात झाले. तसेच कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचे प्रशिक्षक आयु अशोकजी केदारे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. सांगली जिल्हा समता सैनिक दलाचे सिनियर डिव्हिजन ऑफिसर व संरक्षण विभाग उपाध्यक्ष जितेंद्र कोलप व विद्याताई कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर संपन्न झाले. या शिबिरात 52 महिला व 26 पुरुष असे एकूण 78 शिबिरार्थींनी सहभाग घेतला. या शिबिराचं आयोजन सम्यक महिला मंडळ, सम्राट कला क्रीडा मंडळ, सिद्धार्थ कला क्रीडा मंडळ तासगाव यांनी केलं. समता सैनिक दल प्रशिक्षण शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
एक एक दो एक, एक दो एक, एक दो एक.